जय श्रीराम भावांनो, आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि सगळ्या पैलवानांनी आज मसाला दूध बनवायची तयारी चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता चंद्र आपल्या डोक्यावरतीच आहे आणि आम्ही सगळेजण बसलो इथं, बघू शकता. एकीकडे जाळ लावलेला आणि पातेलं मोठं आणलेलं आहे, अजून दूध नाही टाकलं त्यात, टाकल्यावर तुम्हाला दाखवतो.
असं पेल्यानंतर चांगलं राहते.
वन्या दोन शब्द काय? हा
करा चालू.
चालूच आहे की.
आज कोजागिरी पौर्णिमेचे दूध आम्ही नियोजन केलेलं आहे. हे दुधाची पिशवी नका टाकू आणि हे माझ्या हातात हे दिलेलं आहे, ह्याचा मानकरी मी आज होणार आहे.
आणि
खाली बघ.
अशा तऱ्हेने पन्नास लिटरची दुधाचं नियोजन केलेलं आहे सो खर्चाने.
सो खर्चाने धनाभाऊनी केलेलं आहे, बघू शकता.
काय
आणि सगळे पोरं इकडे बसलेले आहेत आणि नाथाभाऊ पण बसलेले आहेत तिथं.
आणि नाथा चौगुलीने एकच डबी आणली, ती बी चोरून आणली
नाथाभाऊ नाथाभाऊचं श्रेय तुम्ही बघू शकता.
मसाल्याची.
आणि
हा ये.
आणि अशा तऱ्हेने दुधाचं नियोजन केलेलं आहे. कोजागिरी पौर्णिमा चंद्र बराबर ह्या जवळ येत नाही तर दूध आम्ही पेणार नाही.
<laughs>
काय
कसं आहे नियोजन?
ए ह्यात तर मी माझं दोन लिटर ह्यात नेणार आहे माझं माझं.
तुमचं नियोजन असतंय आम्हाला माहिती.
सगळं नाही बाबा, पण कालव करू नको. तुला माहिती आहे ना कसं असतं.
मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून कोजागिरी पौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
खास करून आज पोरांसाठी बसायसाठी बाकडीचं नियोजन करत आहे आप्पा आणि नानाभाऊ. आणि बघ शकता आप्पा एकट्यानेच उचलले वाटते बाकडं.
हे आता बाकड आता बसायसाठी चालवलेलं आहे. खूप आपदा व्हायला लागलेली आहे.
साखरेचं नियोजन केलं का आप्पा?
साखर आता प्रत्येक खोलीतनं जाऊन आणण्यासाठी मी सज्ज होणार आहे थोड्या वेळात पोरं झोपल्यानंतर. त्याशिवाय कोजागिरी पौर्णिमेचा आनंद आपल्याला मिळणार नाही.
आणि चंद्र तुम्ही बघू शकता.
आता चंद्र आलेला आहे पाटल्याच्या जवळ जवळ.
पण आप्पा पडन का पातल्यात?
हो शंभर टक्के.
दिनेश पैलवान तालमीवर आले होते मसाला दूध प्यायला आपल्या, तुम्ही बघू शकता. तर निमंत्रित झालेले आहेत पैलवान सगळे उपस्थित आहेत तिथं.
काही करा काजू काय मला.
ओमकार दा.
नमस्कार परवा
<laughs>
मग ते काय नाही म्हणायचं.
शुभेच्छा.
हा.
आज आमच्या तालमीमध्ये कोजागिरी पौर्णिमा आहे, तरी सर्व पैलवान मंडळी सर्व सर्वांनी कोजागिरी पौर्णिमेच्या शुभेच्छा. आणि बघू शकता तुम्ही आमच्या तालमीमध्ये दूध केलेलं आहे, तरी बरेच पैलवान यात सहभागी आहेत दुधासाठी.
करमगाव.
आमचे पार्टनर नाथाभाऊ, आप्पा लोमटे, मोन्याबाई, सोमा आमचा.
हो नमस्कार नमस्कार. कारण का नियोजन आज खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात दूध उकळू शकतं या. आता सावध.
तर तुम्ही सावध राहा त्यासाठी, नाहीतर सगळं वरती येईल.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
सारख्या ना थोडं पुढं.
दूध एकदम घट दूध आणलेलं आहे, डायरेक्ट म्हशीच्या सडातनं
डायरेक्ट म्हशी या सडातनं दूध आणलेला आहे,
काढून स्वतः वैयक्तिक आमच्या आम्ही धार काढून आणलेला आहे.
गोट्याहून आणलेला आहे स्वतः वैयक्तिक धार काढून आपण.
हो शंभर टक्के शंभर टक्के. कारण का खर्च आता जवळजवळ एक लाखभर रुपयापर्यंत गेलेला आहे.
खर्च किती झाला सर आपला आता?
आणि साखर साखरेचं नियोजन केलं का नाही आपास आहे?
फक्त आता साखर आणायची राहिली या. आता ते आता पोरं झोपायला लागले, ते जात होतं पोलीस चक्कर टाकायला.
जाऊन या बरं एकदा, साखरेचं नियोजन करा.
हा शंभर टक्के करणार.
का दूधच पाजायचं, त्यात मसाला वगैरे काय आहे का नाही?
नाही नाही, सगळं आणलेलं आहे. क क- काय म्हणतात त्याला, रजनीगंधा काय म्हणतात,
काय म्हणते ते?
काजू बदाम काय
काजू बदाम सगळं सगळं.
चालतंय.
हे आता अशा तऱ्हेने मसाला मसाला आणलेला आहे. त्यात एक किलो का बदाम, एक अर्धा किलो काजू, पिस्ता, केशर सगळं आणलेलं आहे.
खाली लागले की
आता अशा तऱ्हेने मसाला टाकणार आहे मी दुधात, पन्नास लिटरच्या दुधामध्ये.
ए दूध आवरत नाही बरं का लवकर.
इला इलायची, केशर वगैरे सगळं टाकलेलं आहे.
पॅकिंग काय हो
आता थोड्याच वेळात दुधाचा सुगंध सुटणार आहे आणि तालीम खाली येणार आहे दूध पिण्यासाठी.
ती बी त्या
पण दूध कुणाला मिळणार नाही,
असं का?
कारण का अब्दुल्ला काय नाहीत ना, सगळे गामाचे झाले आहेत.
हे जर हॅलो ए डबा होईल कसं
राव ती डबा होईल कशाला? आणि
अरे सांगा राहून ठेव सगळं पिशवी.
आता भाऊ तुम्हाला
ए हॅलो की
आप्पा वरती येईन बरं का दूध.
टॉर्च लावर जात टॉर्च लावर
हो,
अजून एक कुठं अजून एक
Double double.
लगेच घ्यायचं स्पीड मध्ये, खाली नाही होत पातेलं.
कसं आहे क्वालिटी?
क्वालिटी क्वांटिटी सांगा.
काय रे बघून पाहिलं तर हायस गाडी उठून जाऊन झोपतेल.
कुणीच कुणाला काय बोलायचं नाही.
आपल्याला आहे तो आपल्याला चार दिवस शिबिरा पावत असणार
<laughs>
नाही गावलं तर थोडी साय पुसून खायची.
बघ.
चाटायचं वर दावायचं एक बोटाचं करायचं कोणी.
अपलोड होते आता. होय भाऊ.
चप्पल करा.
थोडं वत्ती आपा तिथे खाली ते. त्या जाळाव नको होतोय.
अगं मी देवाला होतच असते पहिल्यांदा.
अरे इथं काय होताची गरज आहे का?
याला म्हणतात कोजागिरी पौर्णिमा होय.
चला आणा शेखर आपण
मग कर पॅक जरा.
<laughs>
त्या दात.
हो का आप्पा, सा पोळू काय नको बरं का.
ए पोळल बरं का, आधी थोडं थोडं दे. ए, तुम्हाला आणा शेकर.
हा.
ठीक आहे,
ह्यांना ह्यांना ए इतकं असतं बाप्पा, गार होती काय कमी कमी दे बरं, बस कर.
त्यांना नाही शकत.
मग बस करणार तेवढंच.